अकोला जिल्ह्यातील Murtizapur शहरात एकाच रात्री चार ठिकाणी चोरीचे प्रयत्न झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रेल्वे स्टेशन परिसरासह विविध भागात चोरट्यांनी धाडसी प्रकार करत पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. Murtizapur शहरात चोरट्यांनी एकाच रात्री चार ठिकाणी चोरीचे प्रयत्न करत नागरिकांची झोप उडवली आहे. कडाक्याच्या थंडीचा फायदा घेत चोरट्यांनी दिवसा घरांची रेकी केली आणि रात्री 12 ते पहाटे 2:30च्या सुमारास बंद घरांना लक्ष्य केले. टेलिफोन कॉलनी, अन्नपूर्णा माता मंदिर परिसर, शांतीनगर आणि लहरिया प्लॉट भागात ही घटना घडली. तीन ठिकाणी दरवाजांचे कडीकोंडा तोडून घरात घुसण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यापैकी दोन ठिकाणी चोरट्यांच्या हाती काही लागले नाही. मात्र एका घरातून नगदी रक्कम, दागिने आणि घरातील मौल्यवान साहित्य चोरीला गेले. चौथ्या ठिकाणी घरात प्रवेश करताच नागरिक जागे झाल्याने चोरट्यांनी पळ काढला. या संपूर्ण घटनेचे CCTVFootage समोर आले असून चोरट्यांची हालचाल स्पष्टपणे कैद झाली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. शहरात रात्रीची सुरक्षा वाढवण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.